मित्रांनो, हे बघा, काळी मांजर आहे. मांजर आहे काय बोका आहे माहीत नाही, पण तिचे बघा कान कसे टवकारते. आणि बघा, तिकडे पण एक दूरवर एक बोका आहे. का लढायची तयारी चालली आहे का काय चाललंय माहीत नाही. हा बोक्काच आहे हा. बघा, तयारी जोरात आहे. आणि त्यांना बघून तिकडे साळुंक्या ओरडत आहे. मला वाटतं त्यांना समजलंय की इथं शिकारी प्राणी आलेला आहे. बघा त्याचा रुबाब. ओह, क्या बात है. ई बाबा, त्या काळाला डेंजर दिसतो. छोटासा आहे पण डेंजर आहे. वा, ते शेपटी अशी फुगवतो बघा. दोघं एकमेकांच्या विरुद्ध उभे राहिले आता. तिकडचा काही एवढा आवाज करत नाही, पण हा बघा ना काळा. <laughs> प्राण्यांमध्ये पण चढाओढ आहे. काही एरिया माझा आहे का तुझा आहे का काय काय माहित त्यांचं काय चाललेलं आहे. तिकडे पक्ष्यांचा आवाज पण येतोय, चिमण्यांचा. हे बघा, हे फुलझाड आहे. काय मस्त. ते डोळे तर बघा तुम्ही, एकदम खतरनाक आहे.
त्यांचं बघा ना मान, हे ते कान, त्यांची स्टाईल बघा, एकदम अटॅक करतील अशी त्यांची स्टाईल आहे. वेळ गेला चालेल, परंतु हरणार नाही. ते खालचा जरा इंटरेस्टेड नाही दिसतोय, तरी बघूया आपण.